नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या कोकणात भात शेतीची कामे चालू आहेत आणि कोकणात पारंपरिक भात शेती कशी केली जाते हे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.
दान दे मला मंगलरा दान नाय आमची मंगलर देयाची, नाय आमची मंगलर देयाची, पाचंड दूध देणारी, पाचंड दूध देणारी, देतो ग तांब्या कलशी, देतो ग तांब्या कलशी, नको मला तांब्या कलशी, नको मला तांब्या कलशी, अरे रे सुबान्या बंधू, अरे रे सुबान्या बंधू, जरे मला मंगलर आदाना, जरे मला मंगलर आदाना, नाय आमची मंगलर देयाची, नाय आमची मंगलर देयाची.
दर नागिन भरते खऱ्यात, दर नागिन भरते खऱ्यात. दम लागतो रे. हे आणि म्हणूया का ना?
हा म्हण.
पान बिन टाकून घ्यायचं, कधी दररोज येणार नाही. हा मुंबईवरनं पुन्हा आणला खास.
ते बोंबडी नागिन गरजते. म्हण का? बोंबडी नागिन गरजते, बोंबडी नागिन गरजते, दर नागिन बर पेटरात, दर नागिन बर पेटरात, पेटरा आकाशी गेला, पेटरा आकाशी गेला, आकाशी मोठे मोठे लोक, आकाशी मोठे मोठे लोक, आम्हाला सीता पाहिजे, आम्हाला सीता पाहिजे. बोंबडी नागिन गरजते, बोंबडी नागिन गरजते. म्हण का? ते बोंबडी नागिन गरजते.